18 वर्षापूर्वी मनसेचे इंजिन महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या ट्रॅकवर आलं. सुरुवातीपासून तरुणांच्या गळ्यातील ताईत असलेले राज ठाकरे या पक्षाचे अध्यक्ष असल्याने पक्ष राज्यात झपाट्याने पसरला. अनेक चढउतार पाहिलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज राज्यात एकच आमदार असला तरी पक्षाचा दरारा आहे. रायगड जिल्ह्यात जितेंद्र पाटील हे पक्षाचं नेतृत्व करत आहेत. सर्वसामान्यांचा आवाज म्हणून मनसे कायम जनतेला जवळची वाटत आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक प्रश्न जितेंद्र पाटील व त्यांचे सहकारी हाताळत असतात. तर आता विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली असताना maharashtra navnirman sena कर्जत तालुक्यात शांत होती. याबाबत सातत्याने चर्चा होत असल्या तरी पक्षाचा ॲक्शन प्लॅन तयार होत होता असं चित्र समोर आलंय. कर्जत तालुक्यात मनसेमध्ये खांदेपालट करण्यात आली. तालुकाध्यक्ष महेंद्र निगुडकर यांच्या जागी आता यशवंत भवारे यांना नव्याने जबाबदारी देण्यात आली. तर शहराध्यक्ष आणि इतर पदाधिकारी यांच्यासाठी देखील नवे चेहरे देण्यात येणार असल्याची अधिकृत माहिती Lokparv मराठीकडे आली. यशवंत भवारे हे दहिवलीतर्फे वरेडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य असून माजी उपसरपंच देखील आहेत. तर पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत. त्यामुळे नावातच यशवंत असलेल्या यशवंत भवारे यांच्या नेतृत्वाखाली आता तालुक्यात मनसे यशवंत होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान एकंदरच मनसे पक्षात आता मोठ्या घडामोडी सुरू असून विधानसभेची तयारी देखील पाहायला मिळत आहे. तुर्तास पक्षाकडून युती आघाडीचा कुठलाही आदेश आलेला नाही, त्यामुळे स्वबळाची तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तेव्हा आगामी काळात अजून कुठले चेहरे पक्षाला मिळणार आणि कुणावर कुठली जबाबदारी नव्याने मिळणार हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे.